मुंबई एक असं शहर जे कधी थांबत नाही. धावतं, स्वप्न पाहतं आणि स्वप्न पूर्णही करतं. पण कधी विचार केलाय की हे शहर, ही महानगरी मुळात घडवली कोणी?
आता मुंबईच्या उभारणीचं श्रेय कोणाला द्यायचं असा प्रश्न विचारला की आपल्या डोळ्यासमोर काही ठराविक नावं येतात, नाही का?
ही सगळीच नावं खूप मोठी आहेत, यात काहीच वाद नाही. पण या नावांच्या पलीकडे एक नाव आहे. एक असं मराठी नाव ज्याच्याशिवाय आजच्या मुंबईची कल्पनाच करणं शक्य नाही. जे नाव या शहराच्या अगदी पायामध्ये आहे. अगदी आचार्य अत्रेंनी तर त्यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट असं म्हटलंय. त्यांचं नाव जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे, पण अख्खं जग त्यांना ओळखतं नाना या नावाने. चला, आजच्या या भागात याच नानांच्या कार्याची ओळख करून घेऊया.
तर मग सुरुवात करूया. कोण होते हे नाना शंकरशेट, ज्यांना मुंबईचे खरे शिल्पकार, the architect of Mumbai म्हटलं जातं?
नानांचा जन्म झाला 1803 साली एका प्रचंड श्रीमंत व्यापारी कुटुंबात. वडील इतके मोठे सावकार की विचार करा, ईस्ट इंडिया कंपनीला ते कर्ज द्यायचे. आणि विश्वास तर असा की परदेशातले व्यापारीसुद्धा बँकांपेक्षा नानांवर जास्त भरोसा ठेवायचे. आणि ही सगळी जबाबदारी, ही प्रचंड संपत्ती, हा सगळा कारभार नानांच्या खांद्यावर आला तेव्हा ते फक्त 18 वर्षांचे होते. फक्त 18.
पण नानांची नजर फक्त व्यापाराच्या आकड्यांमध्ये अडकली नव्हती. नाही, त्यांना या सात बेटांच्या शहरात एक वेगळंच भविष्य दिसत होतं. एक जागतिक महानगर घडवण्याचं स्वप्न ते पाहत होते.
आणि हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी एक असा धाडसी विचार केला जो त्या काळात कोणी केला नसेल. एक असं तंत्रज्ञान भारतात आणायचं जे देशाचा चेहराच बदलून टाकेल, आणि ते होतं रेल्वे.
आणि ही गोष्ट लक्षात घ्या, हे काही एका रात्रीत घडलेलं नाही. इंग्लंडमध्ये रेल्वे सुरू झाल्याचं कळल्यापासून नानांनी अक्षरशः ध्यास घेतला होता. जवळपास 20 वर्ष, 2 दशक त्यांनी यासाठी प्रयत्न केले. सर जमशेदजी जिजीभॉय यांच्यासोबत मिळून इंडियन रेल्वे असोसिएशन सुरू केली. ब्रिटिश सरकारकडे सतत पाठपुरावा केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची संपत्ती आणि जमीन या कामासाठी पुढे केली.
आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, 16 एप्रिल 1853. साहेब, सिंध आणि सुलतान नावाची तीन इंजिनं 14 डब्यांना घेऊन बोरीबंदर ते ठाणे या 34 किलोमीटरच्या प्रवासावर निघाली. आशियाच्या इतिहासात पहिल्यांदाच रेल्वे धावली होती.
आणि त्या ट्रेनमध्ये जे 400 प्रवासी होते ना, त्यांच्यामध्ये एक व्यक्ती अशी होती ज्याच्यासाठी तो प्रवास फक्त 34 किलोमीटरचा नव्हता, तर तो 20 वर्षांच्या स्वप्नपूर्तीचा प्रवास होता. हो, ते होते स्वतः नाना शंकरशेट.
पण नानांना हे बरोबर माहीत होतं की शहर फक्त रेल्वेच्या रुळांनी नाही बनत. शहर बनतं तिथल्या माणसांनी, त्यांच्या विचारांनी. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर शिक्षण.
आणि याच विचारातून त्यांनी मुंबईत जणू काही ज्ञानाची गंगोत्रीच सुरू केली. Elphinstone college, Grant medical college आणि जे जे रुग्णालय, जे जे स्कूल ऑफ आर्ट, आज मुंबईची ओळख असलेल्या या सगळ्या मोठ्या संस्थांच्या पायाभरणीत नानांचा सिंहाचा वाटा आहे.
आणि हे किती महत्वाचं आहे बघा, त्यांनी फक्त इमारती नाही उभारल्या, तर एक प्रगतिशील विचार दिला. त्या काळात मुलींसाठी शिक्षण, तेही स्वतःच्या घरात शाळा सुरू करून, मातृभाषेतून शिक्षणाचा आग्रह धरणं, हे विचार त्यावेळेच्या कितीतरी पुढे होते, नाही का?
आणि त्यांचा हा वारसा आजही जिवंत आहे. त्यांनी सुरू केलेली जगन्नाथ शंकरशेट संस्कृत स्कॉलरशिप मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आजही दिली जाते. विचार करा, 150 वर्षांनंतरही त्यांचं नाव शिक्षण क्षेत्रात घेतलं जातंय.
थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. नानांचं काम फक्त रेल्वे आणि शिक्षणापुरतं मर्यादित नव्हतं. खरं सांगायचं तर मुंबईच्या सामाजिक आणि राजकीय जीवनाचा असा एकही कोपरा नव्हता जिथे नानांनी आपलं योगदान दिलं नाही.
त्यांनी पाहिलं की भारतीयांना स्वतःचे प्रश्न मांडायला हक्काचा व्यासपीठच नाहीये, म्हणून त्यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. ही पश्चिम भारतातली पहिली राजकीय संघटना होती आणि याच संघटनेचं पुढे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये रूपांतर झालं. आणि गंमत म्हणजे याच असोसिएशनच्या सदस्यांनी पुढे जाऊन 1885 साली इंडियन नॅशनल काँग्रेसच्या स्थापनेत मदत केली. म्हणजे बघा, एका माणसाने लावलेल्या रोपट्याचा पुढे स्वातंत्र्याच्या लढ्यात किती मोठा वटवृक्ष झाला.
यादी खरंच खूप मोठी आहे. मुंबईची पहिली स्टीमशिप कंपनी, आपलं राणीचं बाग, बँक, नाट्यगृह, काय नाही. इतकंच नाही तर सती प्रथा आणि बालविवाहासारख्या चुकीच्या रूढींविरुद्ध सुद्धा ते लढले. म्हणूनच त्या काळी लोक म्हणायचे की अर्धी मुंबई नानांची आहे, आणि ते काय खोटं नव्हतं.
तर मग ह्या सगळ्यातून आपण काय शिकायचं? नाना शंकरशेट हे फक्त एक नाव नाहीत, ते मुंबईच्या DNAमध्ये आहेत. त्यांचा वारसा इतिहासाच्या पुस्तकात नाही, तो आपल्या रोजच्या जगण्यात आहे.
जरा विचार करा, त्यांनी सुरू केलेली रेल्वे आज मुंबईची लाईफलाईन आहे, म्हणजे आपली लोकल. त्यांनी स्थापन केलेली राजकीय संघटना भारतीय राजकारणाचा पाया ठरली. त्यांनी सुरू केलेल्या शिष्यवृत्त्या आणि संस्था आजही लाखो लोकांना शिक्षण आणि आरोग्य देत आहेत. म्हणजे त्यांनी लावलेली झाडं आजही फळं देत आहेत.
आणि कदाचित म्हणूनच मुंबई सेंट्रल स्टेशनला नाना शंकरशेट यांचं नाव देण्याची मागणी इतकी वर्ष सातत्याने केली जात आहे. ज्या माणसाने शहराला रेल्वे दिली, त्याच्या नावाने एक स्टेशन तरी असायला हवं, नाही का? 31 जुलै 1865 या दिवशी नानांनी जगाचा निरोप घेतला, पण ते गेले नाहीत. त्यांनी घडवलेलं शहर आणि त्यांचं काम आजही तितकंच जिवंत आहे. ते मुंबईच्या प्रत्येक रस्त्यात, प्रत्येक इमारतीत आणि प्रत्येक मुंबईकराच्या ध्येयामध्ये वसलेलं आहे.
पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच की जेव्हा एखादं शहर आपल्याच शिल्पकाराला विसरायला लागतं, तेव्हा काय होतं? यावर विचार नक्की करायला हवा.